माननीय आयुक्त साहेब, ठाणे महानगर पालिका, विषय अनधिकृत होर्डिंग्ज हटविण्याबाबत.महोदय, मी सन दोन हजार एकोणावीस मध्ये सभागृहात अनधिकृत होर्डिंगचा मुद्दा मांडला होता आणि त्यावेळी प्रशासनाकडून अहवाल मागवून त्वरित कारवाई करू, असे सांगण्यात आले होते. त्यानंतर अनेक वेळा मी हा प्रश्न उपस्थित केला, पण प्रत्येक वेळी काही ना काही कारणे देऊन टाळण्यात आले. नुकतीच घाटकोपर येथे अनधिकृत होर्डिंग्ज दुर्घटनेत अनेक जणांचे जीव गेले. आपण ठाण्यात अशा दुर्घटनेची वाट बघताय का? ठाण्यात जागोजागी अनधिकृत होर्डिंग्ज उभारलेले आहेत.
नुकतीच घाटकोपर येथे एक होर्डिंग पडून एक दुर्घटना घडली आणि त्याच्यामध्ये अनेक जण मृत्युमुखी पावले आणि आता हा परत एकदा अनधिकृत होर्डिंगचा प्रश्न हा ऐरणीवरती आलेला आहे. मी नगरसेविका असताना चार पाच वर्षापूर्वी हा प्रश्न सभागा सभागृहामध्ये अनेकदा मांडला होता. म्हणजे तुम्ही बघू शकता, ही सगळी पेपर कटिंग्ज आहेत आणि अनेकदा हा प्रश्न अनधिकृत होर्डिंग्सची संख्या केली आहे, पण लवकरच आम्ही अहवाल तयार करू आणि त्याच्यावरती कारवाई करू. आणि त्यावेळेच्या महापौरांनी आदेश सुद्धा दिले होते की एक आठवड्याच्या आत याचा अहवाल सादर करून ताबडतोब ठाण्यामध्ये जितके काही अनधिकृत होर्डिंग्ज आहेत त्याच्यावरती तात्काळ कारवाई करावी. आणि असे आदेश देऊन सुद्धा आता जवळजवळ चार ते पाच वर्ष झाली मी सातत्याने या गोष्टीचा पाठपुरावा करते, पण आजही एकाही अनधिकृत होर्डिंगवरती कारवाई झालेली नाहीये. म्हणजे आता मला प्रश्न पडलाय की पालिका प्रशासन ही एखादी दुर्घटना घडण्याची वाट बघतंय का निरपराध लोकांचे जीव कसे जात आहेत याची वाट बघतंय? म्हणजे आता आत्ता जस्ट मी आयुक्तांना निवेदनही देऊन आलेले आहे की ठाणेकरांना अनधिकृत होर्डिंग किती आहेत याची संख्या तर कळलीच पाहिजे आणि येणाऱ्या आठ दिवसामध्ये जर अनधिकृत होर्डिंगवरती कारवाई सुरुवात झाली नाही तर आम्ही इकडे टीएमसीच्या बाहेर बसून तीव्र आंदोलन करणार आहोत.
या सगळ्यांना कोण परवानगी देत आहे? याची संख्या किती आहे? ही माहिती नागरिकांना कळणे गरजेचे आहे. यात महापालिकेचे आर्थिक नुकसान देखील होत आहे. या पत्रांद्वारे हीच कळकळीची विनंती आहे की त्वरित ठाण्यातील अनधिकृत होर्डिंग्ज हटविण्यात यावेत, नाहीतर आम्हाला तीव्र आंदोलन करावे लागेल. लक्ष्मीनारायण वनम यांचा report, Buland Police Times, Thane.